राजेश हे आजगावच्या विद्याविहार इंग्लिश स्कूलचे विद्यार्थी. त्यांचे चित्रकलाविषयक शिक्षण कोल्हापूरच्या कलानिकेतन महाविद्यालयात, सावंतवाडीच्या Bandekar College of Fine Art आणि मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये झाले. चित्रकारिता क्षेत्रात त्यांनी बरीच कामगिरी केली आहे. 2018मध्ये राष्ट्रपती भवनाच्या कॅम्पस गॅलरीमध्ये त्यांचे चित्रप्रदर्शन भरले होते. 2019मध्ये म्यानमार येथे भरलेल्या पीसफुल गोल्डन हेरिटेज या पहिल्या इंटरनॅशनल वॉटर कलर फेस्टिवलमध्ये त्यांच्या बुलक कार्ट या पेंटिंगची निवड झाली. आर्ट बीट्स फाउंडेशन पुणे यांच्याकडून त्यांना 2021मध्ये आर्ट बीट्स महाराष्ट्र गुरुगौरव हा पुरस्कार देण्यात आला. 2022मध्ये त्यांच्या क्वीन ऑफ डॉकयार्ड या शीर्षकाच्या पेंटिंगची International Water Colour Society New दिल्लीमध्ये निवड करण्यात आली. 2023मध्ये गोव्यात भरलेल्या स्पंदन नॅशनल आर्ट फेस्टिवलमध्ये त्यांच्या दोन वॉटर कलर लँडस्केप पेंटिंगची निवड करण्यात आली. 2023मध्येच त्यांनी World Famous Old Masters Galleria International Spring Exhibition USA मध्ये भरलेल्या प्रदर्शनात भारताचे प्रतिनिधित्व केले आणि त्यांच्या बॉम जुजूस चर्च या वॉटर कलर पेंटिंगला 2 नंबरचे USA Red Ribbon Award देण्यात आले. ते इन्सुलीच्या नूतन माध्यमिक विद्यालयात कला शिक्षक आहेत. अलीकडेच म्हणजे जानेवारी 2025मध्ये 43वी महाराष्ट्र राज्य कला शिक्षण परिषद जिल्हा नंदुरबार येथे मोठ्या उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाली. तेथे त्यांच्या कलाक्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला.
उपजत कलेचा त्यांनी स्वतःच्या प्रयत्नांनी विकास केला आणि त्यातूनच एक चित्रकार जन्माला आला, ज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावरही पुरस्कार प्राप्त झाले आहेत. त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.